परंपरा आम्ही चालवतो तर त्याला विशेष प्रेम हा शब्द होऊ शकत नाही. आखरीत देवेंद्रजी असतील, मी असेल, या आम्ही दोघंही एकाच वेळी या सभागृहात आलेलो आहोत, त्यामुळे आमचं आणि एकाच भागातून आम्ही आहोत, त्यामुळे मैत्री जगजाहीर आहे, ते काही लपलेली नाही.
परंतु नाना, ज्या पद्धतीने दोनशे दोनशे आठ मतांनी दोनशे आठ मतांनी तुम्ही निवडून आला, वारंवार तुमची टिंग वारंवार तुमची टिंगल केली जाते. हो, टिंगल केली जाते.
बरं, असं आहे की जो पाचवी बहुमत यांना मिळालेला आहे त्या पाऊ पाचवी बहुमताची मस्ती या लोकांजवळ आहे, अशा पद्धतीचं ते आज वागत होते. खऱ्या अर्थानं विधानसभा अध्यक्षाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहाचे नेते Devendrafadnavis आंनी मांडलेला होता आणि त्याच्यावरही चर्चा व्हायला पाहिजे. पण आता सरकारला किती मस्ती या पाचवी बहुमताची आलेली आहे त्याची आज पूर्ण राज्य त्यांच्या या मस्तीला पाहत होते. जनतेच्या जी काही भूमिका आहे त्या भूमिकेलाही आता दुर्लक्षित करण्याचं काम या सरकारमध्ये सुरू झालेलं असं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मार्कंडवाडी असेल की महाराष्ट्रातल्या अनेक गावात आता ग्रामसभेचे ठराव घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे आम्ही म्हणत नाही, महाराष्ट्रातली जनता वारंवार सांगते की हे आमच्या मतानं आलेलं सरकार नाही. निवडणूक आयोगाचं काम निवडणुका घ्यायच्या आहेत, पण मतदानाचं काम जे आहे, मतदान मतदार राजा म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणतो की त्यांना राजा म्हणतो कारण की ते दान करतात. एक मताचा अधिकार हा जो प्रत्येक व्यक्तीला दिला गेलेला आहे, त्यांच्या मताला ते कुठं गेले, ती मतं ज्याला दिली त्याला गेली नाही असं सांगतात आहे. मार्कंडवाडीमध्ये जे काही बॅलेट तयार केलेलं होतं त्यांनी ते उमेदवारांचं नाव टाकलेलं होतं, त्यामुळे त्या उमेदवारांची संमती त्यामध्ये लागतं, त्याच्यामुळे त्यांनी तो विरोध केला असं आपण म्हणू शकू. पण सिंपल पक्षीय त्यांना गावकऱ्यांना मतदान करता करायचं असेल आणि मार्क पोलिंग करायचं असेल, त्याचा काही त्याला काही निवडणुकीशी ग्राह्य पकडता येणार नाही, ती मार्क पोलिंग राहणार आहे. मार्क पोलिंग करण्याचा अधिकार ग्रामस्थांना आहे, जनतेला आहे आणि तो अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. मी म्हणून मगाशी माननीय अध्यक्षांनाही सांगितलं की ही जी काही यांच्याकडून जे वक्तव्य या ठिकाणी झालेलं आहे, मार्कंडवाडीवर एक चर्चा या विधानसभेमध्ये करावी ही मागणी पण मी मगाशी विधानसभेमध्ये केलेली आहे. आखरी लोकांच्या मताची थट्टा करण्याचं काम हे पाशवी बहुमत घेतलेलं सरकार अगर विधानसभेत करत असेल आणि जनभावना ओळखत नसेल तर हे गंभीर बाब आहे. आणि म्हणून ही सत्तेची मस्ती मगाशी त्यांची बोलत होती.
राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं, ममता बनर्जी का नाम आगे किया जा रहा है, शरद पवार ने भी वही चीज कही थी, कैसे देखते हैं सर
मरकडवाडीला जात आहात. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत हे देखील उद्या
एक मिनिट, मराठी Marathi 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 Marathi
समाजवादी party? Sir sir
उद्या तुम्ही मरकडवाडीला जातात. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत देखील जात आहेत.
प्रत्येकाला जाण्याचा अधिकार आहे. काही आम्ही कुठं बाकी बाहेर देशात नाही चाललेलो आहोत, आपल्या महाराष्ट्रातच चाललेलो आहोत. महाराष्ट्रातल्या गावातल्या जनतेच्या भावना, मारकडवाडीच्या गावातल्या लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. काल शरद पवार साहेब गेले होते, उद्या मी जाणार आहे, सत्ता पक्षाचे लोक जाणार आहे, तर त्याला कोणाचा विरोध राहायचा काही कारण नाही.
राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं, ममता बनर्जी,
नाना, स्थानिक स्वराज्य संस्थांना तुम्ही एकत्रित लढणार आहात का वेगवेगळे लढणार आहात? स्थानिक स्वराज्य
कोणाला
समाजवादी पक्षाच्या बाबतीत आपली भूमिका काय,
समाजवादी पार्टी, अबू आझमीने त्या दिवशी
अबू आझमी
काँग्रेसची भूमिका काय?
म्हटलं ना की आम्ही वेगळे होऊ म्हणून.
आम्हाला वाटतं ते आमच्याबरोबर आहे, पण अजूनपर्यंत त्यांचे जे नेते आहेत महाराष्ट्राचे, ते दोन दिवसापासून मला भेटच होत नाही आहे. मला मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की माझी भेट झाल्यानंतर त्याशी बोलतो आणि एकदा बोलणं झाल्यानंतर मग तुमच्या समोर बोलू.
नाना, स्थानिक
नाही, अंतर नाही, ते आलेच नाही ना. अरे अंतर नाही बाबा, ते सभागृहातच आले नाही. त्यांचे दुसरे एक आमदार आहेत, त्यांना मी म्हणालो कुठे आहे साहेब, त्या अबू साहेब, ते अबू साहेब आलेच नाही म्हणून ते सांगतात आहेत. आता पण भेटलेत, आजही अबू साहेब आलेले नाही. अबू साहेब भेटलेत की मग आम्ही त्याच्यावरती तुम्हाला चर्चा घेऊ.
नाना, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपण काय करणार आहात? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत mahavikasaghadi एकत्रित लढणार आहे का?
अजून आम्ही अजूनही कुठली त्याच्यावरची चर्चा झालेली नाही. स्थानिक कार्यकर्त्यांना, त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना विचारून आणि महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये बसल्यावर त्याच्यावरचा निर्णय घेण्यात येईल. हाँ,
सर सर अभी अभी एक सवाल, राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर बड़ा सवाल आ रहा है, एक मिनट थांब ना, एक मिनट बोलते हैं. राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर काफी बड़ा सवाल उठाया जा रहा है, ममता बनर्जी का नाम आगे लिया जा रहा है. कहीं ना कहीं सत्यपाल मलिक ने ये भी कहा है कि uddhavthakre या फिर ममता बनर्जी, दो नाम सजेस्ट किए. दूसरी तरफ समाजवादी पार्टी के भी जो नेता है वो कह रहे हैं कि राहुल गांधी की लीडरशिप उतनी कॉम्पिटेंट नहीं है अभी इस बार, क्योंकि उनको काफी मौका दिया गया है और प्रॉपरली चीजें जो पैन आउट होनी चाहिए थी इंडिया ब्लॉक के लिए वैसी नहीं हुई है. कैसे देखते हैं इस पूरे डायलॉग?
देखो, ये राष्ट्रीय लेवल का काम है, ओके, राज्य पे होने वाला नहीं है. जो इंडिया आघाड़ी जो बनी है वो राष्ट्रीय लेवल पे बनी है, तो राष्ट्रीय नेता नेतृत्व वहाँ पे बैठ के वो डिस्कशन करेंगे, सबका निर्णय रहेगा, उसके आधार पर निर्णय होगा. तो ये राज्य पे चर्चा नहीं हो सकती.
सर, पर आप कांग्रेस चीफ है, आप कांग्रेस चीफ है, आपके बड़े नेता पे सवाल उठाया जा रहा है और उसके पैरेलल में uddhavthakre का नाम आगे आ रहा है, तो कैसे देखते?
अरे मेरा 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 इशू वो नहीं है, मेरा इशू ये राष्ट्रीय लेवल पे क्या डिस्कशन है, राष्ट्रीय लेवल पे हो, उसमें हम लोगों ने डिस्कशन में जाना नहीं है.
Okay, thank you sir.
मुफ्ती की बेटी का एक बयान आया है कि हिंदू ये एक बीमारी है, तो उस पर क्या?
देखो, जो लोग संवैधानिक व्यवस्था को नहीं मानते उन लोगों के बारे में मैं चर्चा करना नहीं चाहता हूं। यही महबूबा मुफ्ती बीजेपी के साथ तीन साल राज्य के मुख्यमंत्री जम्मू कश्मीर में बने रहे, तो आज बीजेपी के हिंदुत्व या कोई हिंदुत्व के नाम से देश में काम कर रहे हैं पार्टियां, राज पॉलिटिकल पार्टियां, कोई मुस्लिम के नाम से पॉलिटिकल पार्टियां काम कर रही है, ये हमारा देश का संविधान नहीं कहता, इस बात को कोई मान्यता नहीं है। हमारे देश में आ, जो संविधान ने हमें दिया है, एक पुरुष और एक महिला और इंसानियत, ऐसे तीन हमें जातियाँ उसमें हमारे को दी गई है और उसी को इंसानियत को लेकर ही हमको काम करना है, यही हमारा संविधान कहता है। धर्म ये राजनीति का एक अंश नहीं हो सकता। ये कई बार हमने कांग्रेस की तरफ से भूमिका रखी है और वो कदापि चुनाव में धर्म जो लाते हैं, सही में तो मैं आपको एक आपने सवाल किया तो इसलिए मैं आपका उसका जवाब एक अलग ढंग से देता हूं। आपको याद होगा कि बाला साहब ठाकरे जी ने हिंदुत्व के नाम से आ, उस समय में पोलराइजेशन करने का काम किया था और एक प्रकरण सुप्रीम कोर्ट तक गया, तो माननीय सुप्रीम कोर्ट ने बाला साहब के छह साल के लिए उनके वोट के राइट भी कम कर दिए थे। लेकिन आज देश में धड़ाले से बटेंगे तो कटेंगे, धार्मिक पोलराइजेशन बड़े पैमाने में किया जाता है। बाला साहब के समय में बाला साहब को जिस तरह से पनिशमेंट किया गया था, उनका वोट कम, उनका अधिकार निकाल दिया गया था, तो भाजपा तो ये धड़ाले से कर रही है देश में पोलराइजेशन। तो महबूबा मुफ्ती हो या भाजपा हो या और कोई हिंदू मुस्लिम धर्म के नाम से नेतागिरी करने वाले लोग हो, उसके बारे में माननीय सुप्रीम कोर्ट ने, माननीय न्यायालय ने इसके ऊपर ध्यान देना चाहिए। और इस तरह का पोलराइजेशन ये देश के डेमोक्रेटिक व्यवस्था के लिए घातक है और ये देश के लिए हानिकारक है और इसके तरफ अभी से ही ध्यान देने की जरूरत है। और ऐसे कोई लोग बकवास करते हैं उसको समय के साथ रोकना चाहिए, ये भूमिका कांग्रेस पार्टी की है।
समाजवादी समाजवादी पार्टी क्या mahavikasaghadi का हिस्सा है? क्योंकि अबू आजमी नाराज बताए जा रहे हैं, उन्होंने बोला कि हम नहीं है।
अबू को हम ढूंढ रहे हैं, वो किधर है नाराज आपके सामने बोले हैं, उसके बाद में वो दिखे ही नहीं है। अब वो मिल जाए एक बार, उनका एक एम एल ए मिलता है तो उसको पूछता हूँ किधर है, तो अबू आ रहे आ रहे करते कहते हैं, एक बार मिलने दो।
बेळगावाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? महाराष्ट्र एकीकरण समितीचा
कोण ते त्यांच्या त्यांच्या पक्षाचं काय मत असेल तो त्यांचं मत आहे, ते आम्ही त्याच्यावर काही प्रतिक्रिया द्यायला त्यांच्या पक्षाशी बंधनकारक नाही.
आदित्य ठाकरे. बेळगावाबद्दल काय म्हणणं आहे? बेळगावात महाराष्ट्र एकीकरण समितीचा मेळावा आहे, त्यात मराठी माणसांना थांबवलं जाते, नेत्यांना महाराष्ट्रात थांबवलं जाते. सत्ताधारी असं म्हणतात की तिथे कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे आणि ते अन्याय करतात.
अहो हे भाषण बंद करा म्हणा. तुमचं आणि फडणवीसांचं सरकार, तिकडे भाजपचं सरकार आणि इकडे महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार होतं, त्यावेळेस काय केलं? हां, त्यावेळेस काय केलं? आता आरोप लावायला तुम्ही निघाला, तिथं कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, पण तुमच्या सरकारमध्येही पण त्या ठिकाणी त्यावेळेस या ठिकाणी मराठी भाषिकवर अन्याय होत होता ना, त्यावेळेस का चूप होते? म्हणजे चीत भी मेरी और पट भी मेरी, हे भाजपने आता ही भाषा बंद करावी. आणि त्याच्यामुळे जे काही देशामध्ये घडत आहे, केंद्र सरकार त्यांच्या ताब्यात आहे, शक्तिशाली सरकार आहे, मोदी हे तो मुमकिन नाही आहे, मग का नाही करत तिथला तो वाद एकदा निवारला जाऊ शकत आहे. पण तसं करायचं नाही, लोकांना भांडत ठेवायचं, कधी धर्माच्या नावाने कधी सीमावादाच्या नावाने, आणि त्याच्यावर राजकीय पोळ्या शेकायच्या, तर हा भाजपचा धंदा आहे आणि ते करतात.
ना ना आज अभिनंदनाचा वर्ष ठराव होत असताना मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी आवर्जून तुमचा उल्लेख केलेला आहे की ही तुम्ही संधी दिली म्हणून आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. कसं बघ
बघा, प्रत्येक लोक आपल्या आपल्या पद्धतीनं अर्थ लावतील, त्याच्यामुळे मला आता त्याच्यावरची चर्चा नाही. हे झालं, आता दुसरं दुसरं सत्र पर्व सुरू झालेलं आहे, म्हणून सत्ता पक्षाच्या जवळ जे काही आता सत्तेचा माज आहे त्याच्या भरोशावर ते राजकारण करायला निघालेले आहेत, तर त्यांनी करावं. पण त्यांना आम्ही आज एक भाषेत थोडंसं प्रेमाने समजवलेलं आहे, फार काही मोठ्या भाषेत नाही समजवलं, पण भविष्यात या सगळ्या प्रक्रिया पुढच्या काळात आल्यात आणि येणारच आहे. आता तर सुरुवात झालेली आहे, सुरुवात आहे, भविष्यात आता पुढची लढाई लढू.
नाना, नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात मटके आणि जुगाराचे अ, प्रकरण वाढलेले आहेत आणि पोलिसांना माहिती असून सुद्धा पोलीस का- कारवाई करत नाहीये.
Thank you sir, thank you.
कशाचे
नागपूरमध्ये मटका आणि जुगार.
मटके मटके जुगार.
महाराष्ट्रामध्ये असं नागपूरच नाही, आता कुठं वाचलेलं आहे महाराष्ट्रामध्ये गैरकानूनी कामं, मटका असेल, ड्रग असेल, अवैध धंदे असतील, हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. गेल्या अडीच वर्षापासून ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात आम्ही पाहतो आहे. वारंवार विधानसभेत हे प्रश्न आम्ही उपस्थित केले. सरकारकडे हप्ते येतात की काय चाललेलं आहे हे कळायला कारण नाही. आणि म्हणून त्या दिवशी Devendrafadnavis साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री झालेत, त्यांच्याकडून ज्या काही अपेक्षा आम्ही व्यक्त केल्या त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था, अवैध धंदे या सगळ्या गोष्टीवर वचक त्यांनी ठेवावा अशा अपेक्षा त्यांच्याकडून आम्ही व्यक्त केलेल्या आहेत. आता सुरुवात आहे, तर त्यामुळे आता पुढच्या काळात काय काय होतं त्यानंतर पाहू.
नाना, सरकारी खात्यांमधील लाचखोरांना पकडण्यासाठी लावण्यात येणाऱ्या सापळ्यांमध्ये जी घट आहे ती झालेली आहे. मागच्या तुलनेमध्ये यावर्षी सोळा टक्क्यांनी घट झालेली आहे. त्यामुळे एकूणच सोळा टक्क्यांनी जरी घट झाली असेल तरी ह्या सगळ्या परिस्थितीकडे तुम्ही कसं पाहता?
सरकारी कर्मचाऱ्यामध्ये थोडी घट झाली असं तुम्ही म्हणताय, जे आकडे येतात आहे, पण सरकारच्या दरबारातच भ्रष्टाचार वाढला, नोटाच्या बॅगाच्या तिथं सापडल्या. आता सरकारच कुंपणच शेत खायला निघालं तर त्याच्यावरचा आकडा वाढला ना. त्यामुळे आता व्यवस्था वेगळ्या पद्धतीनं झालेल्या आहे. लाचीच्या ज्या आणि भ्रष्टाचाराचं जे प्रकरण आहे ते याच मंत्रालयामध्येच सुरू झालेलं आहे, मंत्र्यांच्या बंगल्यात सुरू झालेलं होतं आणि म्हणून ही जे आकडे दाखवले जातात ते खालच्या लेवलचं आता वरच्या लेवलवर आलेलं आहे, हा त्याचा अर्थ निघेल.
नानाभाऊ, असा एक प्रश्न होता, लाडकी बहीण योजनेमध्ये निवडणुकीपूर्वी सरसकट लाभ दिला, जवळपास दोन कोटीपेक्षा अधिक लाभार्थी मिळाले, परंतु आता छाननी होणार आहे, स्क्रुटिनी होणार आहे, मग ते निकष निवडणुकीपूर्वी का नव्हते, आता लावले? लाडक्या बहिणीमध्ये संतापाची लाट आहे की म्हणतात आम्हाला जर आता पंधराशे रुपये नाही दिले तर मग आधी कसे दिले? जे सीडिंग होतं, लिंकिंग होतं, त्यांनाच मिळालं होतं आणि आता छाननी केल्यामुळे पन्नास लाखापर्यंत हे आकडेवारी येणार आहे. आणि लाडक्या बहिणीमध्ये बोलतात की सरकारने आमची फसवणूक करून मतं घेतलेली आहेत, पंधराशे रुपये देऊन मतं विकत घेतलेत, असे लाडकी बहिणीचा संताप आहे.
आगे आगे देखो क्या क्या होता है. अभी लाडली बहन का ला, लाडलापन खत्म हो गया. अभी अब एक लाड़का, एक लाडला भाई जो है, एक लाड़के लाडले भाई के लिए महाराष्ट्र काम करेगा. एक एका लाडक्या भावासाठी महाराष्ट्र काम करणार. लाडक्या बहिणीचं काम संपलं मतदानाच्या काळात, आता एका लाडक्या भावासाठी काम केलं जाणार आहे. तसा पहिला लाभार्थी मंत्रिमंडळातला, आताच्या मंत्रिमंडळात, आता जे तीन लोकांचं मंत्रिमंडळ झालं त्यातला पहिला लाभार्थी हे त्या शपथविधीच्या नंतरच जवळपास बेनामी एक हजार कोटीची संपत्ती त्याच्या नावानं झाली, तर एक लाभार्थी झाला आता लाडका.
लाड़का भाऊ,
हा, मी मंत्रिमंडळातलं म्हटलंय, एक भाऊ झाला एक हजार कोटीचा आणि ते बेनामी संपत्ती, ते म्हणले माझी संपत्ती नाही आहे. आता तो पहिला झाला. आता आता लाडक्या बहिणीचं काम संपलं, आता करू ना. त्यांनी सांगितलं ना आज की आमच्या लाडक्या बहिणीमुळे आम्ही सत्तेत आलो, आता करू ना, पुढे आहे ना पुष्कळ खेळ.
लाड़की मशीन की वजह से सत्ता में आए.
सगळ्या गोष्टी प्राप्त करू, तुम्ही काळजी नको करा. थांबा, आता सुरुवात आहे.
सर, वक्फ को लेकर खासकर लातूर में हम देख रहे हैं किसानों में अनरेस्ट है.
हाँ, वो हो गया ना उसका सवाल कल ही हो.
सर हिंद सर हिंदी में ममता बनर्जी बोल रही है इंडिया अलायंस का हेड करेगी वो, क्या चल रहा है? सुप्रिया सुले जी ने बैक कर रही है ममता बनर्जी को. ममता बनर्जी बोल रहे हैं इंडी ब्लॉक चला नहीं पा रहे कांग्रेस एंड ऑल.
देखो, ये नेशनल लेवल का इशू है. इंडिया अलायंस का जो इशू है वो नेशनल लेवल का है. स्टेट लेवल पे इंडिया अलायंस नहीं, हमारा एम वी है. तो इंडिया अलायंस का जो भी डिसीजन होगा वो दिल्ली में होगा, वो यहाँ नहीं होगा. और इसलिए मैं राज्य की राज्य के राज्य से वहाँ के जो विषयों के ऊपर मैंने कुछ कमेंट करना ही गलत होगा.
सर, यहाँ से लेके रईस शेख भी कह रहे हैं कि अखिलेश शर्मा, अखिलेश यादव को बनाया जाना चाहिए क्योंकि वो सबको साथ लेके चल सकते हैं।
अरे भाई, मैंने मैंने बोला, अब वो यहाँ के नेता है, अभी वो दिल्ली के नेता नहीं है रईस शेख. वो होने दो ना उनका डिसीजन.